नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येत पत्रकार परिषदेमध्ये आपण राजकीय युती करत असल्याची घोषणा केली आणि ही घोषणा झाल्यानंतर भाजप असेल, एकनाथ शिंदेंची shivsena असेल, यांचे धाबे दणाणून गेले. या घोषणेनंतर उद्धव ठाकरेंनी एक विधान केलेलं आहे आणि हे विधान केल्यानंतर भाजप अक्षरशः गोंधळून गेलाय की नेमकी आता मुंबईसाठी आपण रणनीती काय आखायची. नेमकं असं उद्धव ठाकरे काय बोलून गेलेत हेच आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करा आणि तुम्हाला सुद्धा काय वाटतंय हे जरूर आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर मंडळी, भाजपला मुंबई महापालिकेवर सत्ता आणायचीच आहे आणि त्यासाठी वेगवेगळे वर्ष झालं तयारी सुरू झाली, वेगवेगळी समीकरणं जुळून पाहिली आहेत, सगळं केलं. नंतर असं वाटायला लागलं की raj thackeray आणि उद्धव ठाकरे हे आता जवळ येत आहेत, पण भाजपला असं वाटत होतं की या दोघांमध्ये काही युती होणार नाही. आणि म्हणून तुम्हाला जर आठवत असेल तर भाजप असं म्हणत होतं की मुंबई महापालिका आम्ही स्वबळावर लढवू. ही आधी भाजपची भाषा होती. एकनाथ शिंदेंना सुद्धा सोबत घेणार नाही, अजित पवारांना सुद्धा सोबत घेणार नाही, आम्ही स्वबळावर लढू. भाजपचे सगळे नेते असंच म्हणायचे. अजून युतीची घोषणा झाली आहे का? raj thackeray असं काही बोललेत का? ही युती होऊच शकत नाही. हे सगळं झालं. पण जसं जसं raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांची युती होणार हे लक्षात यायला लागल्यानंतर भाजपने आपला पवित्रा बदलला. मग भाजपने म्हणायला सुरुवात केली की मुंबई महापालिकेवर भाजप आणि shivsena एकत्र लढेल. बघा, बदल होत गेले आणि ज्या दिवशी या युतीची घोषणा झाली त्या दिवशी मात्र भाजप आणि एकनाथ शिंदेंची shivsena चिंतेत आली. चिंता सतवणारच ना, कारण दोन भाऊ एकत्र आल्यानंतर एक समीकरण त्यांनी फिट केलं. हे समीकरण कोणतं? हा फॅक्टर कोणता? तर हा फॅक्टर म्हणजे एम फॅक्टर. एम फॅक्टर म्हणा, मामू फॅक्टर म्हणा, ममू फॅक्टर म्हणा, म्हणजेच मराठी आणि मुस्लिम हा फॅक्टर. एक लक्षात घ्या, हे दोन्ही फॅक्टर आत्ता राज आणि उद्धव यांच्यासाठी खूपच फेवरेबल आहेत आणि म्हणून एम फॅक्टरवर या दोघांनी जास्त लक्ष केंद्रित केलं.
आता हा एम फॅक्टर जेव्हा समोर आला तेव्हा भाजपनी आता आपली रणनीती काय आहे याच्यावर विचार करायला सुरुवात केली. पण याच पत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरे यांनी एक विधान, जबरदस्त विधान केलेलं आहे आणि या विधानानंतर भाजपची पळापळ झाली आहे. भाजप म्हणजे गोंधळलेला आहे की नेमकं आता आपण काय करायचं, आपण कोणती रणनीती आखायची, आता आपण कोणते डावपेच खेळायचे. मग असं कोणतं विधान उद्धव ठाकरे करून गेले, असं उद्धव ठाकरे काय बोलले ज्यामुळे भाजपची दाणादाण उडाली आहे, एकनाथ शिंदेची दाणादाण उडाली आहे? तर ते विधान त्या पत्रकार परिषदेमध्ये मधलं असं होतं. उद्धव ठाकरे असं म्हणाले की या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये किंवा लोकसभेच्या निवडणुकांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी बटेंगे तो कटेंगे असं एक नॅरेटिव्ह सेट केलं आणि हे जर खरं असेल तर मी आज मुंबईतले आपले मराठी मतदार असतील किंवा महाराष्ट्रातले जे मराठी मतदार आहेत यांच्यासाठी मी हे सांगतोय, बटेंगे तर पिटेंगे. जर तुम्ही वेगळे राहिलात, जर तुम्ही एकत्र नाही आलात तर हीच ती संधी आहे एकत्र येऊन आपली ताकद दाखवण्याची. उद्धव ठाकरेंनी मराठी मतदाराला हे आवाहन केलेलं आहे आणि त्यामुळे मराठी मतदारामध्ये एक उत्साह संचारलेला आहे. जे अनेक वर्षांपासून मराठी मतदार किंवा मराठी मुंबईतला मराठी माणूस जे म्हणत होता की या दोन भावांनी एकत्र यावं, ते दोन भाऊ एकत्र आले आणि त्यातून उद्धव ठाकरेंनी मराठी मतदाराला ही साथ घातली आहे, आता तरी एकत्र या आणि आपली ताकद दाखवा. आणि त्यामुळे भाजप गोंधळलेल्या स्थितीत आलाय. आता कोणता डाव टाकायचा, आता कोणती रणनीती आखायची, कारण जोपर्यंत हे दोघं एकत्र येत नव्हते तोपर्यंत शिवसेनेला भाजप तसं लांब ठेवत होतं. मग नंतर जागा वाटपावरून शिवसेनेची ताणाताणी केली. काय केली तर शिवसेनेला फक्त 55 जागा देऊ केल्या आणि भाजप स्वतः 150 160 जागांवर लढणार असं भाजपने सांगितलं. पण जसं ही युती झाली आणि जशी हे विधान उद्धव ठाकरेंनी केलं तसं भाजपनी आपली रणनीतीच बदलून टाकली. भाजप गोंधळलं. मुंबईवर सत्ता तर हवी आहे, मुंबईवर कब्जा तर आपल्याला करायचा आहे, मुंबई महापालिका आपल्याच ताब्यात हवी आहे, पण मग मराठी मतदार, या मराठी मतदाराला आपल्याकडे आपण कसं वळवायचं, या मराठी मतदाराला या दोन बंधूंकडे जाण्यापासून कसं रोकायचं, याच चिंतेमध्ये भाजप अडकला, भाजप गोंधळला आणि त्यामुळे भाजप आता आपली रणनीतीच बदलायला निघालाय.
आजची ताजीच बातमी तुम्हाला मी सांगतो काय झालंय, भाजपची अवस्था काय झाली आहे. जो भाजप 55 जागा शिवसेनेला म्हणजे एकनाथ शिंदेंना देत होता, आजची बातमी आहे की भाजप 140 जागांवर लढणार आहे आणि त्यांनी शिंदे गटासाठी 85 जागा देऊ केलेल्या आहेत. म्हणजे उद्धव ठाकरेंचं ते एक विधान, त्याच्याने गोंधळलं भाजप आणि फायदा झाला एकनाथ शिंदेंचा. ही अशी गोंधळलेली अवस्था ही महायुतीमध्ये आपल्याला बघायला मिळते आहे. आता त्यातून एकनाथ शिंदे आहेत, ते एकनाथ शिंदे 85 जागांवरही समाधान मानायला तयार नाहीत. एकनाथ शिंदे म्हणतात आम्हाला कमीत कमी 100 जागा पाहिजेत. त्यामुळे भाजपची अडचण झाली आहे. भाजप ही आता अडचण का झाली आहे मुळामध्ये आपल्याला समजून घेतलं पाहिजे. 85 जागा सुद्धा ज्या देऊ करतीये भाजप, ते का देऊ करतीये हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. आत्ताचा एक लक्षात घ्या, मराठी मतदारामध्ये सुद्धा एक 3 प्रकार येतात. एक प्रकार आहे एक भावनिक दृष्ट्या विचार करणारा मराठी मतदार किंवा मराठी माणूस, एक ज्याला आपण म्हणतो कमर्शियल विचार, एक प्रोफेशनल विचार, फायद्या तोट्याचं गणित मांडणारा विचार, असा विचार करणारा देखील एक मराठी मतदार आहे. आणि एक मराठी मतदार जो आहे तो आहे आता नव्याने जो मतदार होतोय आणि त्यातून पुन्हा युवा मतदार, युवा मराठी मतदार. आता यातला जो भावनिक विचार करणारा जो मतदार आहे हा मतदार उद्धव आणि raj thackeray यांच्या बाजूनी जाणार हे भाजपलाही माहिती आहे. कारण बाळासाहेबांपासून आज या मुंबईतल्या अनेक भाग आहेत, मी त्या भागांमध्ये गेलेलो आहे. म्हणजे अगदी तुम्हाला जर उदाहरणादाखल सांगायचं झालं, तुम्ही लालबागच्या काही गल्ल्यांमध्ये जा, तिकडे फोटो देखील आपल्या घरामध्ये बाळासाहेबांचे टांगलेले आहेत, अगदी देव्हाऱ्यात सुद्धा. इतकं बाळासाहेबांवर प्रेम करणारा इथला मराठी मतदार आहे, इतकं शिवसेनेवर प्रेम करणारा मराठी मतदार आहे. आणि त्यामुळे हा भावनिक विचार करणारा जो मतदार आहे ना, हा राज आणि उद्धव ठाकरे यांच्या बाजूनी जाणार हे भाजपलाही माहिती आहे, हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेलाही माहिती आहे. आता जो व्यावसायिक विचार करतो, जो प्रोफेशनल विचार करतो की आपल्याला फायदा कोण करून देणार आहे, मराठी माणसाचा फायदा कशात आहे, कोण विकास करतंय, हा जो विचार करणारा जो एक मतदार आहे तो मतदार हा भाजप, एकनाथ शिंदेची शिवसेना याकडे कदाचित वळतोय किंवा वळू शकतो. ती पॉसिबिलिटीज आहेत आणि त्या नाकारताही येणार नाही. आणि हे उद्धव ठाकरे आणि raj thackeray यांनाही माहिती आहे.
आणि मी जो तिसरा मराठी मतदार जो तुम्हाला म्हणलं, जो नव्याने आता मतदान करणार आहे, जो युवा मतदार आहे, या मतदाराला किंवा जो एक फ्लोटिंग मतदार असतो ना, म्हणजे जो कुंपणावरचा असतो, इकडे जाऊ का इकडे जाऊ, असा देखील एक मतदार असतो. या मतदाराला आकर्षित करण्यासाठी raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांनी जी काही शक्कल लढवलेली आहे, जी काही रणनीती आखलेली आहे, ती अजब आहे. म्हणजेच raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांनी काही गोष्टी आता प्लॅन केलेल्या आहेत. त्या काय केलेल्या आहेत की मराठी माणसाला भावनिकदृष्ट्या साद कोण घालेल तर ते raj thackeray घालतील. राज ठाकरेंचं वक्तृत्व, राज ठाकरेंची मांडणी, राज ठाकरेंचे मुद्दे यामुळे मराठी माणूस हा प्रभावित होतो, हा चैतन्यमय होतो आणि तो पेटूनही उठतो. त्यामुळे raj thackeray त्या फ्रंटवर लढतील. उद्धव ठाकरे हे ती रणनीती जी असते ना एक, ज्याला आपण म्हणतो स्ट्रॅटेजिकल प्लॅन, की कुठे कुठला उमेदवार द्यायचा, मुस्लिम बहुल एरियामध्ये कुणाचे उमेदवार द्यायचे, कुणाचा पाठिंबा घ्यायचा, हे याला म्हणतं एक स्ट्रॅटेजी. ही कामगिरी पार पाडणार आहेत उद्धव ठाकरे. आणि उद्धव ठाकरे अर्थात त्याच्यामध्ये माहीर आहेत, हे आपण मागच्या अनेक निवडणुकांमधनं बघितलेलं आहे. आता जो मी तुम्हाला म्हटलं, जो तिसऱ्या कॅटेगरीतला जो मराठी मतदार आहे, जो युवा मतदार आहे, जो कुंपणावरचा मतदार आहे, जो नव्याने येऊ घातलेला मतदार आहे, त्याला आपल्याकडे खेचण्यासाठी raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांनी मैदानात आणलंय ते म्हणजे दोन तरुण योद्धे. हे दोन तरुण योद्धे कोण आहेत? अमित ठाकरे, आदित्य ठाकरे. या पुढच्या काळात प्रचाराची जी धुरा आहे, प्रचाराची जी रणनीती आहे, ती अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे सांभाळणार आहे. म्हणजे जो युवा आहे, या युवाला आपल्याकडे कसं आकर्षित करायचं, जो फ्लोटिंग आहे त्याला देखील आपल्याकडे कसं आणायचंय, खेचायचंय, ही रणनीती ठरवणार आहेत हे दोन भाऊ. कोण? अमित ठाकरे, आदित्य ठाकरे. आता सध्या जर का स्थिती बघितली, माझा सहकारी ओंकार आहे, त्यांनी याच्यावरचा विस्तृत व्हिडिओ केलेला आहे, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही जरूर आवर्जून बघा. एक लक्षात घ्या, आदित्य ठाकरे तर पर्यावरण मंत्री राहिलेले आहेत, त्यांना पूर्ण चांगला राजकारणाचा आता अनुभव आहे. अमित ठाकरे जरी नव्याने येत असले तरी आता अमित ठाकरेंनी आपला जो एक जनसंपर्क असतो तो वाढवला आहे. लोकांना भेटणं, लोकांची कामं करणं, लोकांमध्ये मिसळणं हे अमित ठाकरेंनी सुरू केलं आहे आणि अनेक फोटोंमधनं आपण बघतो. आणि अमित ठाकरेंचं एक वैशिष्ट्यही मी तुम्हाला सांगून ठेवतो, अगदी आपल्या कार्यकर्त्यांच्या बरोबर आपल्या ऑफिसमध्ये त्यांच्याबरोबर मांडी घालून बसायला देखील अमित ठाकरे कधी मागे पुढे पाहत नाहीत. म्हणजे मी राज ठाकरेंचा मुलगा आहे असलं काही नाही.
आपण कार्यकर्त्यांमधलेच आहोत, आपण यांच्यातलेच एक होत आहोत आणि ते एक होऊन राहतात. हा जो एक आणि हाच कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला, मतदाराला जे भिडतं ते हेच भिडतं. आणि ही रणनीती जी आहे ही रणनीती ठाकरे बंधूंनी पूर्ण प्लॅन केलेली आहे आणि त्यामुळे इकडे भाजप आणि एकनाथ शिंदेंची गोची झाली आहे, कोंडी झाली आहे. ते गोंधळलेले आहेत की आता आपण काय करायचं, याच्यावर मात कशी करायची, मराठी मतदाराला आपल्याकडे कसं खेचायचं. कारण भाजपला हे तर माहिती आहे की मुस्लिम फॅक्टर तर आपल्याकडे येणार नाहीये. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेलाही माहिती आहे की मुस्लिम मतदार काही आपल्याकडे वळणार नाहीये. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला हेही माहिती आहे की अमराठी मतदार काही आपल्याकडे येणार नाही, तो भाजप पळवून नेणार आहे. आणि त्यामुळे एकनाथ शिंदेची शिवसेना, एकनाथ शिंदे गोंधळले आहेत. आणि भाजपला हे माहिती आहे की नुसत्या अमराठी मतदारावर सुद्धा आपलं काही निभावणार नाही आहे आणि म्हणून भाजप आणि एकनाथ शिंदे गोंधळलेले आहेत. आणि raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांनी मात्र ज्या पद्धतीचा प्लॅन वर्कआउट केलेला आहे तो प्लॅन अत्यंत चपखल आहे. तुम्हाला काय वाटतंय मंडळी, हा प्लॅन जो raj thackeray आणि उद्धव ठाकरे शिवसेनेचा आणि मनसेचा जो तयार होतोय किंवा तयार झालाय, याकडे तुम्ही कसं बघताय? तुम्हाला काय वाटतंय? mumbai कुणाची, mumbai कुणाच्या ताब्यात जाईल? तुमचंही मत नोंदवा, बिनधास्त बेधडक तुम्ही मत नोंदवा आमच्या कमेंट बॉक्समध्ये. आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि अर्थात आमचा चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.